कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुका येथील सदाशिवराव मंडलिक सहकारी साखर कारखान्याची एकोणतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा अत्यंत उत्साहात पार पडली. अध्यक्षस्थानी कारखान्याचे चेअरमन व माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक होते. पश्चिम महाराष्ट्र निरीक्षक डॉक्टर वीरेंद्रसिंह मंडलिक, चेअरमन आनंदा फराकटे, संचालक, शेतकरी सभासद तसेच अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गळीत हंगाम सुरळीत पार पाडावा यासाठी नियोजन, ऊस वाहतूक व तोडणी संघटनांशी समन्वय, ऊस दर योग्य वेळी देणे तसेच शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारे तांत्रिक मार्गदर्शन उपलब्ध करून देणे यासंबंधी महत्त्वाचे ठराव एकमताने मंजूर करण्यात आले. यावेळी बोलताना प्राध्यापक संजय मंडलिक म्हणाले, कारखाना म्हणजे शेतकऱ्यांचा विश्वासाचा आधार असून शेतकऱ्यांच्या घामाची चीज करण्यासाठी व त्यांच्या कष्टाचे योग्य मूल्य मिळवून देण्यासाठी मंडलिक कुटुंब कायम कटिबद्ध राहील असे म्हणाले.
आज लोकनेते सदाशिवराव मंडलिक सहकारी साखर कारखान्याची एकोणतीसावी वार्षिक वार्षिक सर्वसाधारण सभा इथं पार पडली. या वार्षिक वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्त अनेक सभासद दरवर्षीप्रमाणे इथं उत्साहात अगदी चांगल्या पद्धतीने येतात आणि आमची वार्षिक सर्वसाधारण सभा अतिशय उत्साहात, त्याचबरोबर अतिशय खेळीमेळीत दरवर्षी पार पडते. निश्चितपणानं आज मला सांगावं असं वाटतं की एकोणतीस वर्षापासून ही जी प्रथा स्वर्गीय मंडलिक साहेबांनी चालू केलेली आहे ती आम्ही अविरतपणे पुढं त्याच पद्धतीनं दादा असतील, म्हणजे लोकनेते चेअरमन आमचे दा संजय दादा मंडलिक साहेब असतील व आम्ही सर्व संचालक मंडळ त्याच पद्धतीनं त्या ती प्रथा आम्ही चालू ठेवलेली आहे.